12 वाजले. ते सगळं गबाळ गुंडाळून ठेवतात मला जास्त राहत. ते डीजे बंद करा बरं का, आचारसंहितेत ते नाही त्याचं घेऊनच जाते परत मला फोन नको लावू म्हणून. आचारसंहितेचे नियम असल्यामुळे जास्त नाही बोलता येणार, परंतु तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटत आता. तुमच्या गावाच्या नोंदी निघाल्या कस काय? एका कस काय नाही म्हणलं मग? बळच आणली बाकी गाव सगळं मोकळं. तुमच्या नामची काय भावकी होती काय? आमची एका नाही निघाली आणखी. काय सापडले दाटून म्हणले मी आंदोलनातून मागे सरकाव म्हणून. मी विचारलं त्यांना कुठे तर ते म्हणले नाही, आम्हाला वाटलं तुम्ही मागे सरकता म्हणून म्हणलो. एकाची नाही निघाली आमची सुद्धा. जाऊ दे, आपण सगळेच सगळ्या सोयऱ्यावर अवलंबून दिसतो आता. ज्या पाहुण्यात निघाल त्याच्या दारात जाऊन बसायचं आणि काय आता तो कायदा पारित करून घ्यायचा आणि त्याचं दारच सोडायचं नाही इथून पुढं. 8 जूनला नारायणगडावरती 6 करोड मराठ्यांचा 900 करोड कार्यक्रम लावलेला. ही प्रतितलावरची सगळ्यात मोठी मराठ्यांच्या एकजुटीची सभा होणार. 100 वर्षीचा रेकॉर्ड कोणीच तोडू शकणार नाही. पण बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या खांद्यावरती प्रचंड मोठी जबाबदारी. राज्यातला मराठा समाज आपल्या जिल्ह्यात येतोय आणि त्यांची सेवा करण्याची जबाबदारी आता आपल्यावर आहे. आपण नशिबान आहेत की या 6 करोड लोकांचा सोहळा आपण बघणार आहेत आणि त्याचे साक्षीदार बनणार आहेत. 1.5 लाखापेक्षा जास्त स्वयंसेवक आपल्याला तिथं लागणार आहेत. सगळ्यांनी काम करायचे स्वतःहून. कोणीच म्हणायचं नाही मला फोन आला नव्हता किंवा मला बोलवलं नाही. स्वतःहून सगळ्यांनी काम करायचं, कारण प्रश्न तुमच्या लेकराचा आहे, तुमच्या जातीचा आहे. जात आणि लेकरं दोन्ही वाचले पाहिजे. 9 वाजले काय? हा, 9चाच खेळ दिसतोय सगळा. मला वाटलं तुमच्या गावात नसते का मग. मी आता 9च्या पुढे हातात हात द्यायचाच बंद केलाय वा. हातात हात घेतला सोडीतच नाही ते. त्यांनी टाकलेली असती का काय मग सतत पोरं काढितून मलाच गोडी लावितो पोरं. मराठ्याचे लोक दोन कामं कराया, आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या, त्यांचं कल्याण होईल आणि व्यसनापासून सगळे लांब जा.
आपली जात प्रगत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बांध टोकाचे एक कमी करा. कामान धामाचे दिवसभर गावात हिंडत आणि तिसरा बारा खुरा घेऊन जातो, बांध टोकरी तू काय टोकरी तू रे. 5-5 पिढ्या झाल्या आपले लोक बोलवणार एकामेकाला त्या बांधामुळं. बांध टोकराचे बंद करा. ह्या 7-8 महिन्यात आंदोलन सुरू आहे. एकही मराठ्यांची केस सध्या पोलीस स्टेशनला नाही, एक सुद्धा. मराठे भांडणच करायला तयार नाहीत आता. त्या 2-3 गोष्टी लवकर सोडा आणि उद्यापासून एक काम चालू करा. आचारसंहिता आहे, मला सगळे नियम पाळायला लागतात पुन्हा नाविलाजी, म्हणून मी जास्त तुम्हाला बोलत नाही. पण उद्यापासून 2-3 कामं करा. आपल्या परिसरातल्या गावात बैठका सुरू करा. घराघरात जाऊन निमंत्रण द्यायचं. नारायणगडावरती सगळ्या मराठ्यांनी माता मावल्यासह एक दिवस यायचं. सगळे कामं बंद एक दिवसासाठी, जातीसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी कामं बंद. उद्यापासूनच बैठका घ्यायला सुरू करा. तुमच्या गावावर जबाबदारी 30-40 गावात तुम्ही बैठका घेऊन पूर्ण गाव जागा करायचं, घराघरात जायचं, बैठका घ्यायच्या नाहीत. प्रत्येकाच्या घरी जाऊन लग्नासारखी मुळे वाटी द्यायची त्याला निमंत्रण. दुसरं काम, उद्याच संध्याकाळपर्यंत पोस्टर छापून आणायचे. चलो नारायणगडची 8 जून विशाल महासभा नाव द्या त्याला. आणि आपल्या जेवढ्या मोटरसायकल आणि फोर व्हीलर आहेत तेवढ्याला मागून पुढून चिटकून टाकायची. उमेदवाराला त्याचं पॉम्पलेट चिटकायला जागाच नाही ठेवायची. सगळे कोण आपले चिटकून टाका. ते पॉम्पलेट चिटकायला आलं त्याला जागाच नाही राहिलं पाहिजे. त्याला म्हणतो टकुऱ्याला लावून हिंट तिकडं, एक जागा ठेवायची नाही कोणाला. तिसरं काम करायचं, उद्यापासून सोशल मीडिया सुरू करा. मोबाईल रोज एक पोस्ट टाकायची, चलो नारायणगडची. सगळ्या राज्यात वातावरण झालं पाहिजे इतक्या पोस्ट टाका. आणि उमेदवाराला बी टाकायचा 100 एक रोज. त्याच्या चिन्हात ध्यान राहिलं पाहिजे त्याच्या, ते त्याच्या भाषणात बोलता बोलताच म्हणलं पाहिजे. प्रचंड बहुमताने नारायणगडाला विजयी करा म्हणलं पाहिजे. चिन्हाच विसरून गेलं पाहिजे. आपलं काम आपल्या लेकराचं करा, यांच्या नादी लागू नका. हे आपल्याला काही देऊ शकत नाहीत कधीच. 70 वर्षात नाही दिलं तुमच्या जवळची महाजनवाडीला 70 वर्षात दिलं असतं, तेच वैद्यकीने दिलं असतं तर तुमचे लेकर राज्यापासून केंद्रात अधिकार राहिले असते. पूर्ण महाजनवाडी निघाली आरक्षणात पूर्ण. हेच जर दिलं असतं तर राजकीय नेते नाही देऊ शकत, फक्त मताचा वापर करून ते मोठे होऊ शकतात. महाजनवाडीत आरक्षण नव्हतं म्हणायचे, आता कसं काय निघालं? उद्या तुमच्या वैद्यकीनेत नाही म्हणते, निघाल्यावर काय करायचं? याला जबाबदार फक्त नेते, कारण विधानसभेच्या पटलावर ते आहेत, तुम्ही नाहीत. त्यांची जबाबदारी होती ती, त्यांनी नाही दिलं. त्यामुळे इथून पुढे एकाही मराठ्यांनी कोणत्याच नेत्याच्या सभेला जायचं नाही.
प्रचार सुद्धा नाही करायचा. आपल्याच लेकराचा प्रचार आपण करायचा मराठा आरक्षणाचा, त्यांनाच मोठं करायचं बघायचं. मी जीवाची बाजी लावून लढतोय, मरायला सुद्धा भेट नाही. तुमचे लेकरं माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हायत नाही. अजिबात त्यांच्या प्रचाराला कोणी जायचं नाही. ते आपल्या गावात मंदिरात आले की आपण घरी जायचं, तेव्हा घरी आला की आपण मंदिरात जायचं. त्याला माणसं नसले करमतच नाही, त्याला अटॅक येऊनच मरत येते. त्यांना सवय लागलेली लोकांची, अजिबात त्यांच्यात जायचं नाही. त्यांची खोडमोडा आणि ह्या बारीनं असे पाडा, 5 पिढ्या तरी पडणार उभा नाही राहायला पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. मराठ्यांनी ह्यावेळेस 100% मतदान करायचं. कोणाला करा, मी म्हणणार नाही याला पाडा त्याला पाडा. सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं असणारा मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असणाऱ्याला करा, मग तो कोणत्या पक्षाचा असो, पण एक गठ्ठा करा यावेळेस. मराठ्यांच्या एकीची भीती पुऱ्या देशाला आहे, फक्त मताची भीती नाही. आता मताची सुद्धा भीती निर्माण करा तुमच्या लेकरासाठी. एकीचं सांगू का, मला जायचंय पटकून, आचारसंहिता आहे. मध्य प्रदेशमध्ये 88 जागा आहे, एकाच टप्प्यात निवडणूक, आपल्या फक्त 48, 5 टप्प्यात, 5 टप्प्यात त्यांना मोदी साहेबाला आणायचं, पंतप्रधानाला प्रचाराला. इथंच मराठा जिंकला. 5 टप्पे टाकले त्या भीतीपोटी. आता फक्त एकच भीती राहिली पाहिजे, त्यांच्या मताची भीती नाही, त्यांना लय भीती आहे, आपल्या मताची नाही. इथून पुढं मराठ्यांच्या मताची भीती वाढली पाहिजे. इतक्या ताकदीनं काम करा. आणि उद्यापासून नारायणगडाच्या तयारीला लागा. मी एप्रिल आणि मे 2 महिने पुरं राज्य पिंजून काढणार आहे. त्याच्यात मला परत 14 राज्यात सभा घ्यायच्या. तिकडचे सगळ्यांचे शिष्टमंडळ येऊन त्यांनी वेळ घेतला. आत्ता कर्नाटक झाले, 30 एप्रिलला पुन्हा बेळगाव आहे. आत्ता दिल्लीचे आणि गुजरात राजस्थानचे लोक आंतरवालीत येऊन बसलेत. पुरा देशातला मराठा एक होणार आहे. हे पहिल्यांदा देशात घडतंय. त्यामुळं नारायणगडाची जबाबदारी तुमच्या खांद्यावर खूप मोठी. स्वतःहून एक पोरग असलं तरी निघायचं आणि 10 असलं तरी निघायचं. गावाची गावं पिंजून काढा. 2 पासून गाव आलं पाहिजे तिकडं, एक गावात नाही माणूस राहिला पाहिजे. ज्याच्या गावात चोरी होईल ते सगळं गावात नारायणगडावर आलं म्हणायचं. माणसं गावात नाही राहिलं चोऱ्या नाही व्हायच्यात काय होईल? पुरेचे पुरे बाहेर काढायचे, माता मावले सगळे. आणि गर्दीत जायचं नाही असं नाही म्हणायचं, लय खोड आहे तुम्हाला. ते म्हणते तिकडं लय गर्दी, इकडं Mumbai येड बाजू खाली बसून काय करतो मग इकडं? गर्दीच तर करायची ना, तरच ताकद दिसेल ना. सगळ्यांनी एका जागेवर जमायचं ताकदीने. मी Mumbai ला बैठक घेतली परवा, नुसत्या Mumbai महानगरातून 1 लाख गाड्या येणार आहेत नारायणगडावर, एकट्या Mumbai महानगरातून.
जिल्ह्यात जिल्ह्यातून गाड्या बाहेर पडणार आहेत. आपल्या गाड्याच घरी नाही ठेवायच्या त्यादिवशी. नारायणगडाच्या पायथ्याचे 2000 हेक्टर जमीन शेकडो गावाने दिली. सगळे बांधव मोडणार आहेत ती जमिनीची. पार्किंगसाठी सगळे रानं उपलब्ध करून देणार आहे. 1 तारखेपासून नारायणगडावर साफसफाई सुरू होणार आहे. 1700 एकरपैकी 900 एकरवर साफसफाई सुरू होणार आहे. ही जबाबदारी तुमची आमची आहे. निरोप कळाला की हे जायचं. प्रत्येक बैठकीच्या नारायणगडाच्या बैठकीला सगळ्यांनी स्वतःहून उपस्थित राहायचं, कारण ही संधी सोडायची नाही. कारण ती सभा मराठा आरक्षणासाठी. एकदा 8 जूनला सभा झाली, 2 दिवसाच्या आतच मराठा आरक्षणाच्या कायद्याची अंमलबजावणी करून मराठ्याला आरक्षण लागू केलं पाहिजे. इतक्या ताकदीने एकत्र या तिथं. आता ही 10च्या नंतर आचारसंहिता असल्यामुळं माझ्यावर बंधन आहेत, मला लई नाही बोलतायत, कारण मी तिचा आदर करतोय, मी कायद्याला मानतो, त्यामुळं मला थांबावं लागणार आहे. दुसऱ्या वेळेस वैद्यकीनेला पुन्हा येईल. आरक्षण मिळाल्याच्या नंतर मोठा कार्यक्रम आपण वैद्यकीनेला घेऊ. धन्यवाद. जय शिवराय, रामकृष्ण हरी. आणि मला रस्ता द्या, मला चालता येत नाही उपोषणामुळे, तुम्ही लय धकले जात मला.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, मध्ये कुणीही रस्त्यात यायचं नाही. दादांना जाण्यासाठीची जागा द्यायची, बाकी मंडपातील सर्वांनी जागेवरच बसायचंय. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. सर्वांना विनंती आहे, दादांना गाडीत बसेपर्यंत कुणीही जवळ जायचं नाही. दादांना व्यवस्थित गाडीत बसू द्यायचंय. सर्वांनी यानंतर आपापल्या जागेवरच बसायचंय. गाडीजवळ कुणीही गर्दी करू नका.
प्रत्येक गावात या पद्धतीने गर्दी आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय उत्साहात स्वागत या परिसरातील नागरिकांच्या वतीनं करण्यात आलंय.
पुढील कार्यक्रमाला उशीर झालेला 2 मिनिटं मात्र दादा गाडीत बसले पाहिजेत. आपल्याला विनंती आहे, साईडला चालणारे कार्यकर्ते थोडंसं आणखी पाठीमागे थांबा.
कुठं
दादांनी आपल्याला भरपूर वेळ दिलेला आहे आणि बाकी महिला मंडळी आपण जागेवरच बसा.
सौंदाना का? आता सौंदाना आहे ना, सनरूप घेता येईल का? पावर घ्यायचं का?
सगळेजण महिला मंडळी आपण एक 10 मिनिट फक्त जागेवरच बसायचं, कोणीही उठायचं नाही.
बरं नको नको, ठीक आहे, नको नको, आता सध्या नको. नाही बसताना फक्त एक मिनिट, एक मिनिट. मनोजदादा जरांगे पाटील यांचा Maharashtra दौरा सुरू आहे आणि हा बापू फोन नाही घेतला, लाईव्ह चालू होतं कंटिन्यू. हा ओके. हा नाही नाही, काही विषय नाही, काही विषय नाही बापू. हा ए बंकट बापू शिंदे एवढ्या रात्री आम्हाला जेवण करून जा म्हणतायत. बाबाजी बसा ना लवकर. बापू चला ना पुढं, चला चला चला.
तरुण मंडळी, आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी स्वयंपाकासाठी स्वयंपाक रूमकडे जायचे
बाबाला गाडीच नाही.
सगळे आलेत का आपले?
आणि उद्या महाप्रसादासाठी सर्व गावकऱ्यांनी.
नाही.
आणि थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील हे आता सौंदाना येथे पोहोचत आहेत.
थांब थांब थांब, गाडीला
वजन कमी करा हे.
बांधवांनो, आपण बघतो आहोत मनोज दादा जरांगे पाटील यांचा बीड जिल्ह्यातला हा दौरा सुरू आहे आणि सकल मराठा समाज गाठीभेटी दौरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गावात, वस्तीवर, प्रत्येक ठिकाणी दादांचं स्वागत होत आहे. आणि आता जो मोठा दादांची भेट तुला सोनेगावला कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळे तिथले लोक एक आनंद सोहळा म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांची पेढेतुळा करणार आहेत आणि याची सुद्धा लाईव्ह दृश्य आपण थोड्याच वेळात आपल्या चॅनलवर बघणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. चॅनल नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मौलिक कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये लिहा. जय जिजाऊ, जय शिवराय.